दैनिक WALAVA KRANTIची टीम आपल्यापाशी आलेली आहे आणि आपण अ, उद्धव ठाकरे शिवसेना गटातून एक आष्टा शहरासाठी एक उमेदवार अ, उभा केलेला होता आणि त्याचा अर्ज माघारी घेऊन तुम्ही आज अ, आष्टा शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल तुमचं मत काय?
आज आपण आष्टा नगर परिषद संदर्भात मला चांगला प्रश्न विचारला, कारण का आता आपण बघितलं आष्टा नगरपालिकेत जी काय आता टोटल जी कामं झालेत ती कामं कुणी केले जरा तपासा. त्याचं म्होरक्या कोण आहे, त्यांच्यावर गुन्हे किती आहेत, त्यांचं पार्श्वभूमी तपासा. ही टोळीच आहे सगळी. मग अशा टोळीच्या जर आपण ते हातात आपलं गाव दिलं तर गाव काय राहील ते, हे आपल्या आष्टा जनतेनं पण त्याचा विचार केला पाहिजे. आणि हे आम्हाला कदापि सहन होणार नाही. गावासाठी आम्हाला रक्त सांडायची तयारी आहे आमची, काहीही करू आम्ही, पण गाव चांगलं राहिलं पाहिजे. ज्याचं गाव चांगलं आहे त्याचं महाराष्ट्रात नाही देशात नाव झालं पाहिजे. आज आपली नगरपालिका अठराशे त्रेपन्न सालची आहे, आम्हाला सांगायला लाज वाटते. अठराशे त्रेपन्न आपला देश स्वतंत्र झाला कधी एकोणीसशे सत्तेचाळीस, इंग्रज सरकारच्या काळातली आपली नगरपालिका आहे. पण त्या पद्धतीने विकास बघितला तर किती विकास झाला आहे, का विकास झाला नाही हे आपल्या गावानं पण त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि आता कुठं तर हे सरकार आहे, पण सरकार कशा पद्धतीनं गावास वेठीस धरून कामं कुणाला देत आहे, त्याच्या मागं कोण भाऊ सारखं आलं तर ही गावसुद्धा आपलं सरळ रेषेत होणार. जी व्यसनाधीनता असेल किंवा टोटल सगळं प्रशासन जे हातात धरून त्यांनी प्रत्येक शासकीय कार्यालयात तुम्ही जावा, प्रत्येक शासकीय कार्यालयात नुसती झुंडशाही आहे, शेजारीच खुर्ची टाकून बसतात, माझं काम झालं पाहिजे. अरे तू कोण पडला, राजा झालास काय? ते आपल्या गावात जरी एकी नसेल तर ते तसे करतच राहणार. त्यामुळं आपण एकी करून टोटल जे गावात जी एकमत आहे ती विशालभाऊच्या पाठीशी आपण खंबीरपणे ठाम राहून एक चांगलं नेतृत्व आपण उदयास आणून त्याला थेट नगराध्यक्ष पदाचं निवडून दिलं पाहिजे असं मला म्हणायचं. तसं बघितलं तर आज युवक आहेत, पण कसं झालं आहे युवकांचा फक्त काही काळ वापर होत आहे, तो वापर न व्हावा आणि चांगल्या कामासाठी त्यांचा उपयोग करावा असं मला माझं प्रामाणिक मत आहे. जे आता काही राजकारणात असतं व्ह्यूज अँड थ्रो ज्या पद्धती आहेत ते कुठंतरी ते थांबायला पाहिजे. आणि युवकांचं जे त्यांची ताकद आहे, संघटन आहे, त्या संघटनाचा आपल्या गावाला त्याचा चांगला उपयोग करून घेतला पाहिजे. आणि आता आष्टा विकास आघाडीचा पाठिंबा आपण जाहीर केला आहेच, पण आता इथं बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. आता बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. अठराशे त्रेपन्न सालची नगरपालिका, अजून आपलं स्मारक नाही शिवाजी महाराजांचं. महापुरुषांचे आंबेडकर बाबा असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्याबाई होळकर असतील, कोणा स्मारक आहे सांग? म्हणजे हे असे खंत वाटते आपल्याला. आज ज्यांच्यापासून आपण प्रेरणा घेतोया ते स्मारकच नाही आपल्या इथे. काय प्रेरणा घेणार आपण? हे गुंडशाहीचं प्रेरणा घेणार तुम्ही, तडीपारांचं प्रेरणा घेणार.
त्यामुळं आष्टा शहर विकास आघाडीला विशालभाऊसारखा नेता मिळाला आणि गाव त्यांना पूर्ण पाठीशी राहून त्यांना पूर्णपणे निवडून आणून ही मी गवाही देतो.
पोपटभाऊंचे आणि माझे मैत्रीचे संबंध गेली सात आठ वर्षापूर्वीचे आहेत आणि आम्ही त्यांना विनंती केली की गावामध्ये एक गुन्हेगारी क्षेत्रातला विरोधक आपल्या विरोधात उभारलेला आहे आणि त्याच्यावर एक सत्तावीस केसेस त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा असू शकतात आणि तडीपारसुद्धा झालेलं आपले विरोधक आहेत. आणि त्यानंतर त्यांच्यावर परवाच एक तीन चार महिन्यापूर्वी अट्रॉसिटीसुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत. अशा पद्धतीनं तीन अट्रॉसिटीचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. मग अशा प्रवृत्तीला गावामध्ये वाढवून द्यायचं का, हा प्रश्न सर्व आम्हा तरुण कार्यकर्त्यांच्या समोर आला. त्यावेळेला मी पोपट भानुसेंना विनंती केली की आपण सर्वजण मिळून या गुन्हेगारी क्षेत्रातल्या विरोधकांना आपण पायबंद घालू, सर्व आष्टा शहर हे सुरक्षित करण्यासाठी आपण सर्व युवक हातात हात घालून काम करू आणि या पुढच्या पिढीला एक चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी आपण सर्वजणच काम करू, अशी पोपटभाऊंना विनंती केल्यानंतर त्यांनी आज मला या ठिकाणी पाठिंबा दिला आणि सर्वच युवकांनी आज मला पाठिंबा दिल्यामुळं माझी निवडणूक या पाठिंबामुळे सोपी होईल असं मला वाटतंय.
आपल्याबरोबर आहेत आष्टा शहराचे अ, अ, नगराध्यक्ष उमेदवार विशालभाऊ शिंदे आणि एक अ, जाणता राजा प्रतिष्ठानचे पोपटभाऊ भानुसे, तसेच वार्ड क्रमांक एकचे रविभाऊ पाटील. आणि एक रविभाऊ पाटलासनी आज माझा एक प्रश्न असा आहे की जनतेच्या वतीने की तुम्ही तुमच्या एक नंबर वार्डामध्ये आणि आज तुम्हाला एवढा मोठा सपोर्ट लाभला आहे जाणता राजा प्रतिष्ठानच्या वतीनं, तुम्ही इथून पुढलं तुमचं भवितव्य आणि तुम्ही नागरिकांच्याबद्दल किंवा मत तुमच्या वार्डाच्या बद्दल आणि आष्टा शहरांच्याबद्दल कुठला विकास करणार?
आज आमचे परममित्र पोपटभाऊ भानुसे यांनी आष्टा शहर विकास आघाडीला पाठिंबा देऊन खरंच न्यायाच्या बाजूने उभा राहून सर्वांना मंत्रमुग्ध केलेले आहे. त्यामुळे भाऊंचा सपोर्ट हा मौलिक ठरणार आहे आष्टा शहरासाठी. त्यांची जी ताकद आहे ते खूप मोठी आहे आणि त्या ताकदीपुढे मला नाही वाटत की कोण टिकल असे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाला किंवा आमच्यासारख्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्यासाठी प्रचंड प्रचंड ताकदीने आष्ट्यातून मदत होणार आहे. त्यामुळे जे दमदाटी किंवा एखादा आरेरावी किंवा आ कुरघोडी ह्या आता चालणार नाहीत.
आता कसं आहे, विकासाची कामं म्हणलं तर ते आम्ही करत आलो आहे, पण ह्या श्रेष्ठींच्या आधारामुळे जी वरच्या लेवलची कामं आहेत, अंडरग्राऊंड गटारे असतील किंवा अ, घरकुल नावावरती असतील, असे मोठे मोठे प्रश्न आहेत, ह्या श्रेष्ठींच्या मार्गदर्शनाने नेत्यांच्यापर्यंत पोचवून आम्ही ती करणार आहे. नव आपल्या अ, महिलांच्यासाठी नव उद्योग असू दे किंवा अ, तरुण पिढीसाठी तरुण पिढीसाठी उद्योग असू दे, हे सर्व यांच्यामार्फत आम्ही ते करून घेणार आहोत नेत्यांच्याकडून.